खूप ऊन पडलंय, म्हणजे आत्ता वाजले साडेबारा आणि आत्ता दर्शन झालं. तर आम्हाला यायला म्हणजे कमीत कमी आम्ही तीन रिक्षा बदलले, म्हणजे घरून यायला राजवाड्यावर यायला एक रिक्षा, तिथून परत नाक्यावर यायला दुसरा आणि तिथून परत मंदिरात यायला तिसरा. <laughs> तर आत्ता आज आम्ही फराळ वगैरे काहीच नाही केलेलं.
आणि खेळायला जाऊया,
हम्म हां
खेळायला जाऊया.
खेळायला जाऊया आता, खेळायला जायचंय. सो <laughs> मला परत घरी यावं लागलं, पण आत्ता उशीर झालाय. आता जायचं आपल्याला, हां घसरगुंडी खेळण्यासाठी जायचं होय.
कोणती
तरी म्हटलं, मला वाटलं अभ्यास करायला जायचं शाळेत.
जायचं
अभ्यास करायला जायचं का घसरगुंडी खेळायला?
नाही, कोणती खेळायला
झोपू नको,
पण नाही.
मंदिरात जायचंय.
मंदिरात जायचं, मंदिरात जाऊ, मग मंदिरात जाऊ, मग दादाला जाऊ.
बर बर, आधी मंदिरात जाऊ मग शाळेत जाऊ. हा तो आता मी दुसरा रिक्षा केलाय, कारण की मला दुसऱ्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथून पण मंदिरात जायचं म्हटल्यावर खूप वेळ लागतो. चल इकडे ये बाळा, अलीकडे ये. अलीकडे ड्रेसला काही घाण लागून जाईल. सो इथं आहे मंदिर. मी आज फर्स्ट टाइम आले. चला चला, कसलं ऊन पडले. सो आता मी आलेलो आहोत मंदिरामध्ये. आत्ता दर्शन झालं आणि जास्त करून मध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तरी पण मी थोडीशी शूटिंग काढलेली आहे. सो आत्ता दर्शन झाले.
खूप ऊन पडलंय, म्हणजे आत्ता वाजले साडेबारा आणि आत्ता दर्शन झालं. तर आम्हाला यायला म्हणजे कमीत कमी आम्ही तीन रिक्षा बदलले, म्हणजे घरून यायला राजवाड्यावर यायला एक रिक्षा, तिथून परत नाक्यावर यायला दुसरा आणि तिथून परत मंदिरात यायला तिसरा. <laughs> तर आत्ता आज आम्ही फराळ वगैरे काहीच नाही केलेलं.
आणि खेळायला जाऊया,
हम्म हां
खेळायला जाऊया.
खेळायला जाऊया आता, खेळायला जायचंय. फ्रेंड्सनी पण फक्त बिस्किट खाल्लेलं आहे, म्हणजे त्याला तसा वरण भात केलता पण त्याने नाही खाल्ला. तर आत्ता जायचं उसाचा रस प्यायला. आणि आम्ही तर फराळ,
उद्या उद्या नाही दूध
ऊसाचा ज्यूस नसतो, ऊसाचा रस असतो तो.
नाही त्याचं दूध.
<laughs> रसाचा ज्यूस, ज्यूसाचा रस.